बीडमध्ये यावेळी महायुतीकडून प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापत भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांना लोकसभा उमेदवारी देण्यात आली. तर दुसरीकडे rashtrawadi sharad pawar गटाकडून पुन्हा एकदा बजरंग सोनवणे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं. ही निवडणूक अतितटीची झाली. बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलं. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. बीडमधून धक्कादायक निकाल समोर येत आहेत. मतमोजणीच्या पाचव्या फेरी अखेर बजरंग सोनवणे यांनी मोठी आघाडी घेतली आहे. पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसला आहे. पाचव्या फेरीच्या अखेरीस पंकजा मुंडे यांना एक लाख चौदा हजार चारशे तेहतीस इतकी मतं मिळाली आहेत. तर rashtrawadi sharad pawar गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना एकूण एक लाख तेवीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आहेत. बजरंग सोनवणे यांनी पाचव्या फेरीच्या शेवटी आठ हजार नऊशे एक्केचाळीस मतांची आघाडी घेतली. बीड लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान दुसरीकडे rashtrawadi sharad pawar गटाचे उमेदवार अमोल कोल्हे हे शिरूरमधून तर सुप्रिया सुळे बारामतीतून आघाडीवर आहेत. शिरूर आणि बारामतीमध्ये ajit pawar यांना मोठा धक्का बसला आहे.